जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
खरं तर इंदुरीकर महाराज, मी तुमच्या घरी येणार होतो, पण भावाला कावीळ झाला आणि आज या शेलूच्या कार्यक्रमातूनच तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं संदेश देतो की कीर्तनाची सेवा बंद करू नका. कारण तमाशात जाणारा समाज कीर्तनात आणून बसवण्याची ताकद फक्त इंदुरीकरमध्ये. आणि महाराज, या समाजानं ज्या संत तुकाराम महाराजांनी तीन हजार साठ एकर जमीन समाजाला दान केली, तरी समाजानं महाराजची चाटी केली, चाटीला चुना लावला आणि गाढवावर उलटी मिरवणूक काढली. ज्ञानेश्वर माऊली ज्यावेळेस भिक्षाम देई म्हणल्यानंतर माऊलीच्या झोळीत शेण टाकल्या गेलं. चांगला माणूस चूक केव्हा करल, कधी करल, हे फक्त समाज शोधत असतो. आपण जर बेवड्याला म्हणलं दारू पिऊ नको, दलाल म्हणलं दलाली खाऊ नको, धाबेकर अवलादील म्हणलं मटण खाऊ नको, चोट्याला म्हणलं चोरी करू नको, तर हे चोर, बेवडे, धाबेकर, दलाल सगळे ये खाऊन आपल्याला घोडे लावतात. ही वस्तुस्थिती आहे. कारण हे जग म्हणजे हे जग म्हणजे नकट्याची सभा आहे आणि इथं चपटे अध्यक्ष आहे. राजकारणात गावात चांगला माणूस कधी निवडून येणार नाही. आता इंदुरीकर महाराज इंदुरीकरच्या गावात उभे राहिले, सरपंच होणार नाही. भास्कर पेरे पाटलाच्या कर्माला कर्तव्याला काही चॅलेंज आहे का? पण तरी पण त्या गावातल्या लोकांनी त्यांची मुलगी पाडली. ही वस्तुस्थिती आहे. आपण आणि पुन्हा महाराज घेणाऱ्यापेक्षा ऐकणाऱ्याला किंमत आहे. आता मी सात एकर घेऊन बस घेतलं बाप गेल्याच्या नंतर मला जवळचे बोलणं सोडून दिलं जवळचे. घेणाऱ्यापेक्षा ऐकणाऱ्याला किंमत आहे. ऐकणाऱ्याला म्हणा या बसा, खालचं तुम्ही कमी केलं वाटतंय, हा पाणी धरत होतं, चिबडत होतं, बरं झालं, या बसा, संध्याकाळी जाऊ आपण. म्हणजे ते बेवडं असताना याची सोय लागते, म्हणून घेणाऱ्यापेक्षा विकणाऱ्याला किंमत आहे. आणि महाराज मी सांगतो, हे जे मॅसेज ज्ञाने ज्ञानेश्वरी ताईला मॅसेज केले, त्याच्या कपड्यावर जे नालायक बोलले, हे तुमच्या जवळचेच असतील. कारण मी एका गाडीवर वाचलं, आपलेच गद्दार, आपलेच गद्दार, शेजारी किंवा भावकी किंवा सोयरे. होतं काय, ज्यावेळेस आपण स्कॉर्पिओ घेतो, फॉर्च्युनर घेतो, त्यावेळेस परखी लोक आपल्याला आनंदानं कोणी पेढा कोणी चहा मागतात आणि जवळचे पलटी व्हायची वाट पाहतात. ही वस्तुस्थिती आहे. आणि पलटी झाल्यावर मग पावशेर खारका घेऊन येतात, ते पण कशाला, लटकेच येतात, लटकेच येतात. मला वाटलं आता बस काहीच खरं नाही. मला वाटलं आता पाटलाचं काहीच खरं नाही, पण आपल्याला काही घास घुस होईल नाही ते आपण म्हणतो नाही मग बरं आहे. मग त्याला वाटतं हे बरं आहे, याची गाडी तरी चुरा झाली आहे पाहिजे, झाली असेल असं त्याच्या मनात वाटते. मग म्हणतं गाडी कुठे आहे, गाडी कुठे आहे? आपण म्हणतो गाडी कॅबिनमध्ये, काय नाही, साईड ग्लास तुटला. मग याला पुन्हा दुःख होते. मग मग आपण केलेली ते आपण केलेली बासुंदी बी खात नाही, ते तसंच जाते, तसंच चालल्या जाते. ही जवळच्या माणसाची स्थिती आहे. परखे लोक आनंदानं तुम्हाला चहा मागतील, पेढा मागतील, पण घरचे भावकी आणि शेजारी वावराचे हे पलटी व्हायची वाट पाहतील. या महाराज, मी गावात शिवजयंती केली, मी गावात शिवजयंती केली आणि गावात एक हे ठेवलं की बुवा जो दारू पिईल त्यानं पाच हजार रुपये दंड द्यायचा. इतकी शिवजयंती मस्त झाली, चार जिल्ह्यात ते आमच्या गावच्या शिवजयंतीचं नाव सगळ्यांनी सहकार्य केलं. त्याच्यात सगळे होते बिचारे, सगळे आमचे कडाळे असो, जाधव असो, दूधमोगरे असो, घोगरे असो, एकशे पंच्याऐंशी आडनाव आमच्या गावात सगळे. त्या गावावर मी गाणं लिहिलं, जबरदस्त कार्यक्रम झाला. पण दोन बेवडे दुसऱ्या दिवशी भेटले मला, आम्ही पिएल होतो, तुम्हाला माहीतच नाही. मग काय बापाच चाललं, मग पोरग एक I I T, एक एन I T आहे, परमेश्वराच्या कृपेने तुम्ही मरास आल्या हो, मग आपलं काय चाललं. तर महाराज, मी उद्या परवा घरी येणारच आहे. तुम्हाला हात जोडून सगळ्या महाराष्ट्राच्या वतीनं इंदुरीकर <clears throat> पुन्हा सांगतो की तमाशात जाणारा समाज कीर्तनात आणून बसवण्याची ताकद, ते गॉड गिफ्ट फक्त तुम्हाला दिलेलं आहे, म्हणून कीर्तन सोडू नका.